लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क नऊ आठ दोन तीन शून्य आठ एक आठ शून्य सात.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
सर्वसामान्यांचा नेता, समाजसेवक माननीय सरफराज जमादार यांची कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. पिंपरी चिंचवडमध्ये दोन किलो अडतीस ग्रॅम मेफेड्रॉन आढळले असून त्याची किंमत दोन करोड अडतीस लाख आहे. पिंपळे निलखमधल्या रक्षक चौकात अज्ञात व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर ही बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी नमामी शंकर झा यास अटक करण्यात आली. मागील काही दिवसांपासून पोलिसांनी ड्रग्ज तस्करांवर नजर ठेवली आहे. मागील काही दिवसात पुणे पोलिसांनी मोठे ड्रग्ज रॅकेट उघडकीस आणले आहे. साधारण चार हजार कोटींचे ड्रग्ज पुणे पोलिसांनी पुणे, सांगली आणि दिल्लीतून जप्त केले आहे. त्यानंतर पुणे पोलिसांनी विविध भागात पेट्रोलिंग सुरू केले आहे. दोन्ही शहरातील पोलिसांनी आता ड्रग्ज तस्करीवर आळा घालण्यासाठी कंबर कसली आहे.